समाजकार्य सगळेच जण करत असतात, परंतु हे कार्य बघून सर्वांनाच कौतुक वाटेल. असे कार्य कबनूर येथील अनवर मुल्ला आणि त्यांची पत्नी यांच्यामार्फत दररोज केले जाते. साईनगर कबनूर या ठिकाणी हे दाम्पत्य राहते. त्यांच्या घराच्या अंगणामध्ये दररोज चिमणी, पाखरे, कबूतर, कावळे यांसारखे विविध पक्षी रोज येत असतात. अनवर मुल्ला आणि त्यांच्या पत्नी यांच्यामार्फत नित्यनेमाने या चिमणी पाखरांना धान्य व पाणी देण्याचे काम हे दोघे नेहमी करत असतात. दोन हजार सोळापासून हे काम ते करत असल्याचे त्यांनी सांगितले. चिमणी पाखरांना धान्य देण्यासाठी त्यांनी आपल्या अंगणामध्ये कुंड्या तयार केलेल्या आहेत, ज्यामध्ये धान्य व पाणी देऊन ते चिमण्यांची भूक भागवतात. गेली आठ वर्ष हे काम नित्याने करत असल्याचे त्यांनी सांगितले. यामध्ये ते दररोज सकाळी व संध्याकाळी एक किलो तांदूळ ते चिमण्यांना खाऊ घालतात. तसेच तयार करण्यात आलेल्या कुंड्या दर आठ दिवसांनी साफही त्यांच्यामार्फत केल्या जातात. अशा पावसाळ्यात सुद्धा अनेक पक्षी त्यांच्या अंगणात दररोज सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. अनवर मुल्ला व त्यांची पत्नी म्हणतात की चिमण्यांना खाऊ पिऊ घालणं हे पुण्याचं काम आहे आणि हे पुण्य आम्ही कमावतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. खरंच असे कार्य करणारे नागरिक प्रत्येक ठिकाणी असतील तर आपली जैवविविधता आणि प्राणी पक्षी यांची संख्या अशीच अबाधित राहील.